KAVATHEMAHANKAL तालुक्यातील नरसिंहगाव येथे बेकायदा विनापरवाना देशी बनावटीचे पिस्तूल बाळगल्याप्रकरणी जत उपविभागीय कार्यालयाच्या पथकातील पोलिसांनी तासगाव तालुक्यातील दोघा संशयितांना ताब्यात घेतलं आहे. ही कारवाई सकाळी करण्यात आली. विघ्नेश बाळासाहेब मोपारे यास पिस्तूल बाळगल्याप्रकरणी तर वैभव बाळासाहेब वाघमोडे याला पिस्तूल पुरवल्याप्रकरणी ताब्यात घेण्यात आलं आहे. सदर संशयितांकडून देशी बनावटीचे मॅगझिनसह पिस्तूल असा 50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई नरसिंहगाव येथील उड्डाणपुलाखाली करण्यात आली. विघ्नेश मोपारे याच्याकडे देशी बनावटीचे पिस्टल घेऊन नरसिंहगाव येथील पुलाखाली येणार आहे अशी माहिती जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे सुनील साळुंखे यांनी 3 पोलिसांच्या पथकास आरोपीस ताब्यात घेण्यासंदर्भात सूचना केल्या. त्यानुसार सुनील वनखंडे, केरवा चव्हाण, अजय अकुल यांच्या पथकाने विघ्नेश मोपारे यास सापळा रचून ताब्यात घेतलं. चौकशी केली असता हे शस्त्र त्याने बलगवडे येथील वैभव वाघमोडे यांच्याकडून घेतलं असल्याकडे सांगितलं. तो थोड्या वेळात शिरढोण येथे येणार असल्याचं सांगितलं असता शिरढोण येथे सापळा रचून वैभव वाघमोडे यास ताब्यात घेण्यात आलं. Bureau report, SBN Marathi, Kavathe Mahankal.